अशी पालक पराठा रेसिपी तुम्ही आधी कधी पाहिली नसेल. ना काही उकळायचं ना वेळ वाया घालवायचा. चव अशी की पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल. आज मी दाखवते झटपट पालक पराठा आणि शेंगदाणा चटणी, दोन्ही फक्त दहा मिनिटात तयार होते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, त्यानंतर लसूण घालायचा सात आठ पाकळ्या, चार हिरवी मिरची, हे भाजलेले शेंगदाणे आहे ते सुद्धा आपल्याला घालायचे आहे. त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ, त्यानंतर जिरे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा दही आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथे चटणी तयार आहे. आता त्याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. तर ह्या पद्धतीने आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ नको किंवा खूप घट्ट नको. तडका बनवण्यासाठी इथे छोटा पॅन घेतला आहे, त्यामध्ये घालायचं आहे तेल, मोहरी, थोडेसे जिरे आणि कढीपत्त्याची पाने घालायची आहे. आता हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आहे आणि चटणीमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे झाली आपली शेंगदाणा चटणी तयार. खूप टेस्टी आणि अप्रतिम लागते, नक्की करून बघा. ही चटणी पराठ्यासोबत खूपच टेस्टी लागते. चला तर मग आता पराठ्याची रेसिपी बघूया. आता पराठ्यासाठी पालक स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवून मी सुकवून घेतला आहे. खूप कोवळा पालक आहे, बघू शकता. याचे आपल्याला देठसुद्धा घ्यायचे आहे, कारण हे कोवळा पालक असल्यामुळे पालकाला देठ घेतले तरीसुद्धा चालतील कोवळे कोवळे, आणि खूपच जाड असतील तर ते काढून टाकले तरीसुद्धा चालेल. आता चॉपिंग बोर्डवरती आपल्याला हा सर्व पालक चिरून घ्यायचा आहे. काळजी करू नका, उकळायची अजिबात गरज नाही. असाच पालक वापरला तर पा पराठा आपला जास्त स्वादिष्ट आणि पटकन तयार होतो. हा पालक खूपच कोवळा असल्यामुळे अतिशय बारीक चिरण्याची गरज नाही. पिठामध्ये टाकल्यानंतर तो हाताने सुद्धा छान असा मिक्स होतो. आता खलबत्त्यामध्ये आपल्याला लसूण आणि जिरे टाकायचे आहे आणि ते सुद्धा आपल्याला ठेचून घ्यायचे आहे. लसूण आणि जिरे ठेचून झालेले आहे, ते सुद्धा आपण इथे ताटामध्ये काढून घेऊया. इथे मी घेतलेलं आहे एक कप गव्हाचं पीठ. मी इथे बाकी कोणतेही पीठ घालणार नाही, मी फक्त गव्हाच्या पिठापासून हे पराठे तयार करणार आहे. खूप टेस्टी लागतात. मी लहान मुलांच्या टिफिनसाठी हे बनवत आहे. तर यामध्ये घातलेलं आहे हळद, मीठ आणि थोडंसं तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व आपल्याला जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे हाताने, कोरडेच आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहे आणि पालकसुद्धा हातानेच असा क्रश करून घ्यायचा आहे. अगदी पटकन असा त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि सर्व पालक छान असा मी मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये आता हवं तेवढं आपल्याला लागेल तेवढं थोडं थोडं पाणी टाकून सर्व पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जसं लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे. एकदम आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं नाही.
बघू शकता इथे छान असं आपलं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावून आपण पाच ते सहा मिनिटांकरिता हे पीठ झाकून ठेवूया. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिटे ठेवले तर अतिशय उत्तम, किंवा लगेचच पराठे बनवले तरीसुद्धा खूप छानच होतात. आता पराठे बनवण्यासाठी मी इथं तवा गरम करायला ठेवलेला आहे. छोटासा गोळा घेऊन आपल्याला इथे पराठा बनवून घ्यायचा आहे. आता त्याला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे, त्यानंतर पीठ लावायचं आहे आणि पराठा लाटून घ्यायचा आहे. लागेल तेवढं पीठ लावायचं आहे, अगदी जास्तसुद्धा लावायचं नाही. बघू शकता इथे पराठासुद्धा तयार झालेला आहे. आता हा आपण छान असा भाजून घेऊया. तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं अगोदर, म्हणजे पराठा खाली चिकटणार नाही आणि छान दोन्ही साईडने पराठा भाजून घ्यायचा आहे. बघा हा पराठा आपण पालक उकडलेला नाही तरीसुद्धा खूप छान असा झालेला आहे. अगदी मऊसर असा हा पराठा होतो, फुगला नाही तरीसुद्धा खायला खूपच टेस्टी लागतो आणि खूप मऊ होतो. मी तुम्हाला नंतर समोर दाखवतेच किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे पराठ्याचं. बघू शकता इथे पराठा किती छान मऊसूत असा पराठा झालेला आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो आणि झटपट तयार होतो. आता राहिलेले पराठेसुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते. आता बघा ना, गरमागरम पालक पराठे तयार झालेत. बाजूला ही झटपट शेंगदाणा चटणी, थोडं दही आणि मिरची, बस एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन. इतक्या झटपट तयार झालेत की सकाळच्या टिफिनसाठी अजून काय हवं? चव आणि हेल्थ दोन्ही एकत्र. असा पराठा रोज खावा असं वाटेल. बघा ना किती सुंदर प्लेटिंग झाली आहे. रंग, चव आणि सिम्प्लिसिटी एकदम परफेक्ट. हा माझा आजचा टिफिन पौष्टिक, झटपट आणि स्वादिष्ट. रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. अशाच झटपट घरगुती रेसिपीसाठी Harshada's किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.